श्री नवनाथ भक्तीसार कथामृत अध्याय पाचवा बेताळाचा पराभव व त्या मच्छिंद्रनाथाने देवीचे दर्शन घेतल्यानंतर तो तेथून निघाला बारा मल्हार नामक अरण्यात गेला व तेथे एका गावात मुक्कामाच राहिला रात्री एका देवालयात स्वस्त निजला असता सुमारे दोन प्रहार रात्री मोठा आवाज ऐकू येऊन असंख्य दिवट्या त्याला दिसल्या हे पाहून भूतावळ उठली असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले व काही चमत्कार करून दाखवू त्या सर्वांस अनुकूल करून घ्यावे असा त्याने विचार केला मग त्याने लागली स्पर्शास्त्राची योजना केली त्या अस्त्राच्या अद्भुत शक्तीच्या प्रभावाने सर्व भूतावळ तेथे ते खेळून राहिली त्यांना हालचाल करता येईना व ती सर्व भूते झाडाप्रमाणे चिकटून राहिली ती भूते नित्य नियमाप्रमाणे वेताळाच्या जाण्यास निघाली होती परंतु मध्येच हा प्रसंग पडल्यामुळे ती त्या दिवशी वेताळास भेटली नाही इकडे वेताळाने ती का आली नाहीत ह्याची चौकशी करण्यासाठी दुसरी भूते तिकडे पाठवली मग पाच सात भूते वेताळाची आज्ञा मान्य करून शरबतीरी आली आणि शोध करून पाहू लागले तो ह्यांची अशी अवस्था त्याच्या दृष्टीस पडली मग ती त्यांच्या जवळ जाऊन चौकशी करू लागली तेव्हा तेथे कोणी एक सिद्ध आला असून त्याच्या सामर्थ्याचा हा सर्व खेळ असल्याचे समजण्यात आले मग तो सिद्ध कोठे उतरला आहे तपास करीत फिरत असता मच्छिंद्रनाथास आलेल्या भूतांनी पाहिले तेव्हा ह्याचीच अद्भुत करणे असावी असा त्यांच्या मनात संशय आला मग त्या भूतांनी मच्छिंद्रनाथाजवळ जाऊन त्याची प्रार्थना केली की, की स्वामी ही भूते प्रतीत आहेत करावी म्हणजे ती गरीब बिचारी आपापल्या का जातील त्यावेळी ही सर्व खेळली असतात कसे राहिलात म्हणून त्यास विचारले तेव्हा उत्तर दिले की ही भूते आज आली नाहीत म्हणून त्यांचा तपास करण्याकरता वेताळाने आम्हा चिकडे पाठवले आहे तर महाराज यांची सुटका करावी ही वेताळाकडे पाया पडण्यासाठी जातील त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाला मी त्यांना कदापि सोडणार नाही हा माझा निरोप तुम्ही वेताळाला सांगा म्हणजे तो कितपत प्रबळ आहे हे पाहता येईल मच्छिंद्रनाथाचा असा अभिप्राय पडल्यानंतर ती भूती लागलीच परत वेताळाकडे ला गेली आणि त्याच्या पाया पडून म्हणाली की तिकडे एक योगी आला आहे त्याने शर्भ तीरावरची सर्व भूते मंत्राच्या जोराने एका जागी खेळून टाकले आहेत व तुम्हालाही तसेच करून टाकण्याचा त्याने निश्चय केला आहे हे ऐकताच वेताळाची नखशिकांत आग झाली त्याने सर्व देशातील आणण्यासाठी पाठविले त्याप्रमाणे सर्वांनी येऊन वेताळास नमस्कार केला त्यांना कच्चा मजकूर कळविला मग सर्वजण आपापल्या फौजनीशी सर्वतीरी येऊन दाखल झाले व तेथे भयकारक भूतचेष्टा करून दाखवू लागले हे मच्छिंद्रनाथाने पाहून भस्म मंत्रून ठेवले व त्याचा प्रताप किती आहे हे पाहण्याच्या विचाराने काही वेळ उगाच राहिला पुढे त्याने जपून सभोवती एक रेग ओढली व वज्रशक्ती मस्तकावर धरली भूतांच्या राजांनी झाडे डोंगर नाथावर टाकीले परंतु त्यांचे काही चालले नाही त्यांनी आपल्याकडून सर्व शस्त्रे असे सोडून इलाज केले परंतु मच्छिंद्रनाथापुढे ते दुर्बळ ठरले शेवटी मच्छिंद्रनाथाने सर्पास्त्र योजून सर्व भूतांना एकदम खेळून टाकले त्यावेळी पिशाच्या अष्टनायकापैकी झेकिंग खेळता बावरा मंगदा मुंजा म्हषासूर व धुळवान हे सात जण मच्छिंद्रनाथाचे पाय धरून ओढण्याची वाट पाहत होते पण तितक्यात नाथाने चपळाईने वज्रास्त्र सिद्ध करून ते सर्व दिशाकडे संरक्षणासाठी ठेविले व दानवास्त्र सिद्ध करून मृदू कुमांक मरु मलिमल मुचकुंद त्रिपूर बळची ती हे सात दानव निर्माण केले मग सात दानव व सात भूतनायक यांची झुंबी लागली एक दिवस त्यांचे युद्ध चालले होते पण दानवांनी त्यास जर्जर करीताच ते अदृश्य झाले शेवटी मच्छिंद्रनाथाने वासव शक्ती सोडून वेताळास मूर्चित केले त्याची अगदी प्राण जाण्याची वेळ आली तेव्हा निरुपाय होऊन त्याने निर्भिमानाने शरण जाऊन प्राण वाचून घेण्याचा केला मग सह, सर्व मच्छिंद्रनाथाची की की तुला कोणता लाभ व्हायचा हो आहे आमचे प्राण वाचविल्याने आम्ही जगात तुझी कीर्ती गाऊ व तू सांगशील ते काम करू यमा जवळ यमदूत आहेत विष्णू जवळ विष्णूत आहेत याचप्रमाणे आम्ही अवघ्या आपापल्या आप पिशकची पूजेसहित तुझ्याजवळ राहून तुझा हुकुम मानू हे वचन जर आम्ही असत्य करू तर आम्ही आमच्या पूर्वजास नरकात टाकू अशी भूतांनी दिनवानी केलेली प्रार्थना ऐकून मच्छिंद्रनाथाने सांगितले की साबरी विद्येवर माझे कवित्व आहे याकरता जो मंत्र ज्या प्रकरणाचा असेल त्याप्रमाणे तुम्ही वागून मंत्रावर हुकुम कार्य सिद्ध होण्यासाठी तुम्ही मंत्र जपणाराला सहाय्य करावे तसेच मंत्र झोकून पाठ करणारासही मंत्र सफल झाला पाहिजे असे सर्व मच्छिंद्रनाथाचे म्हणणे सर्वांनी संतोषाने कबूल केले तसेच त्यांचे कोणते हे सर्व त्यांना सांगून ठेवले आणि मंत्राच्या सिद्धतेची वेळ कायम केली याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने सर्व प्रकारच्या लागणाऱ्या कबुलायती वेताळाजवळून करून घेतल्या नंतर प्रेरक प्रेरकास्त्राची योजना करून त्यांना मोकळे केले मग सर्व मंडळी मच्छिंद्रनाथाच्या पाया पडली व त्यांनी जयजगार करून त्याची स्तुती केली व त्यास नमस्कार करून सर्व आपापल्या ठिकाणी गेले